आज एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेऊया ज्यांनी वैदर्भीय पत्रकारितेला नवे शिखर दिले आणि समाजकारणातून राजकारणात एक नवे पाऊल टाकले आहे. राजस्थानी हितकारक मंडळाचे अध्यक्ष, प्रॉपर्टी डीलर असोसिएशनचे अध्यक्ष, समाजसेवक, उद्योजक, ज्येष्ठ पत्रकार व मार्गदर्शक, तसेच Amravati जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि दैनिक Amravati मंडल व आपली मातृभूमीचे संपादक अनिल अग्रवाल. पत्रकारितेच्या क्षेत्रात गेल्या 30 वर्षांहून अधिक काळ उल्लेखनीय कार्य करत त्यांनी पश्चिम Vidarbha त विश्वासार्ह पत्रकारितेची भक्कम परंपरा निर्माण केली. आता सार्वजनिक जीवनात प्रत्यक्ष जबाबदारी स्वीकारत त्यांनी नगरसेवक पदाची शपथ घेतली आहे. ही केवळ वैयक्तिक प्रगती नसून समाजासाठी नवे पर्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळेल आणि विकासाची नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. वैदर्भीय पत्रकारितेला नवे शिखर देणारे अनिल अग्रवाल यांनी आपल्या सार्वजनिक जीवनात महत्त्वपूर्ण पाऊल टाकत महानगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक पद स्वीकारले आहे. 1994 साली सुरू झालेल्या दैनिक Amravati मंडल या सांध्य दैनिकाच्या माध्यमातून त्यांनी पश्चिम Vidarbha त विश्वासार्ह आणि निर्भीड पत्रकारितेची ओळख निर्माण केली. पत्रकारितेतील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांची 2 वेळा भारतीय प्रेस परिषद सदस्य म्हणून निवड झाली. तसेच Amravati जिल्हा मराठी पत्रकार संघाचे पुनरुज्जीवन करून स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. या भवनाचे भूमिपूजन व उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. पत्रकार सुरक्षा कायद्याबाबत पुढाकार, कोरोना काळात पत्रकारांना कोरोना योद्धा मान्यता मिळवून देण्यासाठी केलेला प्रयत्न या सर्व कार्यातून त्यांचे समाजाभिमुख नेतृत्व स्पष्ट होते. समाजकारणातून राजकारणात घेतलेले हे पाऊल निश्चितच लोकहितासाठी नवे पर्व ठरेल असा सर्वांचा विश्वास आहे.
सत्कार मिळाला, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
Amravati महापालिकेच्या इतिहासात मी दुसरा संपादक आहे जो त्या महापालिकेच्या इतिहासात पोहोचलो आहे. याच्या अगोदर दैनिक प्रतिदिन पेपरचे संपादक नाना काऊजा पहिल्या हाऊसमध्ये पोहोचले होते. यानंतर मी लकी आहे का आज मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आहे आणि ह्या दिवसाला माझ्या सभागृहात स्वीकृत नगरसेवक म्हणून माझी घोषणा झाली. मी याकरिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या याचा आभार व्यक्त करतो आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, आमच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर, आमचे नेते सुनीलजी देशमुख, आमचे मित्रबंधू आणि महापालिकेचे आणि शहराचे नेते काँग्रेसचे माजी महापौर विलासभाऊ इंगोले आणि बबलूभाऊ शेखावत यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्यावर जे विश्वास दर्शवला आणि काँग्रेसचे सर्व 15 नगरसेवक यासह वंचित आघाडीने जे समर्थन दिलं आहे, मी सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो आणि प्रयत्न करेल का 5 वर्ष महापालिकेत स्वीकृत नगरसेवक म्हणून जे जे करायचं आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
पत्रकारांमध्ये मोठा उत्साह आहे. पत्रकारांच्या अनेक समस्या आहे म्हणून काय सांगाल? आता तुम्ही सभागृहात गेला आहात.
आता मी पत्रकार जरी आता स्वीकृत नगरसेवक झालो असेल तरी डीएनए माझा पत्रकाराचाच आहे, म्हणून पत्रकार म्हणूनच हाऊसमध्ये वागेल इतकी हमी देतो.